शिरोळ तालुका आणि कुरुंदवाडकरांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य अश्वारूढ पुतळा आहे. दरम्यान शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या फंडातून आणि खासदार धैर्यशील माने यांच्या सहकार्यातून कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणासाठी तब्बल 2 कोटी रुपये मंजूर झालेत. त्यामुळे कुरुंदवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं रूप पालटणार असून शिरोळ तालुक्यात दिव्य आणि भव्य असं राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारणार आहे. यामध्ये मध्यभागी जमिनीपासून 17 फूट उंचीचा चबुतरा, तसेच चारी बाजूनी दगडी कंपाऊंड, तसेच छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक सोहळा देखावा, तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग 3Dद्वारे कायमस्वरूपी दर्शवण्यात येणार आहेत. याचप्रमाणे आजूबाजूला आकर्षक बगीचा आणि विद्युत रोषणाईमुळे परिसर उजळून निघणार आहे. या सुशोभीकरणासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 2 कोटी मंजूर केले. या शुभ कामाचा भूमिपूजन सोहळा 15 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत, तर खासदार धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी नगराध्यक्ष जयराम पाटील, रामचंद्र डांगे, रावसाहेब पाटील आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार असून यावेळी कुरुंदवाड मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉलचं भूमिपूजनही होणार आहे. मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉलसाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 1.5 कोटी मंजूर केले. त्यामुळे कुरुंदवाड येथे सुसज्ज मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉल उभा राहणार आहे. कुरुंदवाड कॉलेज रोड लगत असलेल्या ईदगाह मैदानजवळ भव्य मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉल होणार असून या हॉलचा भूमिपूजनवरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सायंकाळी 5 वाजता संपन्न होणार आहे. त्यामुळे कुरुंदवाड शहरात आनंदाचं वातावरण असून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि खासदार धैर्यशील माने यांचं नागरिकांच्यामधून कौतुक होत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.